नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत.
चला सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे धनत्रयोदशी, तर येणाऱ्या दीपावलीच्या तुम्हाला खूप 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 लक्ष लक्ष शुभेच्छा. ही येणारी दीपावली तुम्हाला खूप छान मस्त आनंदाची, सुखाची, आरोग्याची, धनसंपदेची आणि भरभराटीची जावो, हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आज धनत्रयोदशी आहे, तर धनत्रयोदशीची पूजा कशी करतात हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे थोडक्यात थोडकी पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे कशी करतात ते. कोणी सकाळी करतं, कोणी संध्याकाळी करतं. चला बघूया. आणि आता परत एकदा तुम्हाला सगळ्यांना
सगळ्यांना धनत्रयोदशीच्या व येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चला बघूया पूजा कशी करायची ते. पहिल्यांदा कलश मांडून घेऊ आपण. या कलशामध्ये खाली मी धणे टाकलेले आहेत थोडे, कारण आज धण्याचं महत्त्व असतं म्हणून थोडेसे धणे मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. चला आता कलश मांडून घेऊ. कलशाला ही बोटं मी अशी पाच ओढते. बोटं ओढताना अशी खालून वर ओढायची. आणि आता विड्याची पानं आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. विड्याची पानं आज काय मी बाजारात गेलेच नाही, ऑनलाईन पानं मागवली. ही विड्याची पानं घालून घेऊया आणि कलश तयार करून घेऊया. कलश आता करून घेऊया तयार. याच्यामध्ये नारळ, हे जे नारळ आहे हे याच्यावर ठेवूया. हा आपला कलश तयार झालाय. हा कलश आता मी आधी इकडे ठेवते. इथे कलश ठेवला. आता इथे हे जे वस्त्र आहे हे वस्त्र मी घालून घेतलेलंच आहे. आता याच्यावरती काय करायचंय आपल्याला ते सुद्धा दाखवते. इथे आपल्याला अन्नपूर्णा देवी, धन तुमच्याकडे धन्वंतरीची मूर्ती असेल ती पण ठेवू शकता. आता इथे पूजा करण्यासाठी आधी मी इथे लोटी ठेवलेली आहे. लोटीवर डिश ठेवते. डिशमध्ये थोडेसे धणे घालणार आहे आणि याच्यामध्ये ही वाटी घालणार आहे. आता ही वाटी आहे ही आपण आता छान धनत्रयोदशी आहे, धन म्हणजे पैसे, आणि आपण त्याला छान नाण्यांनी सजवूया ह्या वाटीला आणि त्याच्यामध्ये देवी मांडूया. दाखवते मी तुम्हाला. आता ह्या वाटीला लावण्यासाठी हा जाड टिक्सो टेप मी घेतलेला आहे. हा मी कापून घेणार एवढा. आणि ही जी वाटी आहे या वाटीला मी गुंडाळणार आहे. हा म्हणजे टू वे टेप आपल्याला लागणार आहे, कारण आपल्याला दोन्ही बाजूनी तो चिटकायला पाहिजे म्हणून. हे बघा, याची डबल साईड करायची अशी, आणि हा जो डबल टेप केलेला आहे हा ह्या वाटीला बाहेरून चिटकवून घ्यायचा आहे असा. हे बघा, या अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचा, पूर्ण वाटीला चिटकवायचा असा टेप.
असा पूर्ण वाटीला चिटकवून घेऊ. हे बघा, हा टेप कापून घेते. याची डबल घडी घालायची म्हणजे ते दोन्ही बाजूला होतो, टू वे टेप होतो. आणि मग तो याला असा चिटकवून घ्यायचा या वाटीला. हे बघा, अशा पद्धतीने या वाटीला हा टेप मी चिटकवून घेतलेला आहे. आता याला काय करू, याला नाणी लावून देऊ आपण. ही जी वाटी आहे याला अशी नाणी चिटकवायची, पक्की चिटकवायची. हे बघा, ही नाणी याला चिटकवून घेऊ या वाटीला. हे बघा, चिटकतात, लगेच चिटकतात. हे बघा, अशी ही जी नाणी आहेत ना ही चिटकवून घ्यायची. ही अशी नाणी चिटकवून घ्यायची वाटीला. हे बघा, अशी सगळी नाणी ह्या वाटीला मी चिटकवून घेतली. आता ही जी वाटी आहे ना ही आपण याच्यामध्ये ठेवूया. याच्यामध्ये ती वाटी नाणी चिटकवलेली मी ठेवली, कारण धनत्रयोदशी आहे म्हणून नाणी वाटीला चिटकवली. आता त्याच्यामध्ये धणे घालूया. याच्या ह्या वाटीमध्ये धणे धणे घालायचे आणि याच्यामध्ये आपण आता देवी ठेवूया. तुमच्याकडे धन्वंतरीची मूर्ती जर नसेल तर मग तुम्ही अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालते. हे बघा, ही अन्नपूर्णा आहे, हिला अभिषेक करून घेतलेला आहे. ही मूर्ती आता आपण याच्यामध्ये ठेवूया. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमोस्तुते. आता आपण ह्याच्यामध्ये ही देवी ठेवल्यानंतर आपण थोडंसं डेकोरेशन करू. ही अशी दहाची जी नाणी आहेत ही अशी साईडनी साईडनी लावूया. हे बघा, अशी दहा दहा रुपयाची नाणी आहेत ना ती साईडनी लावायची आणि त्याच्यामध्ये अशी छान देवी सजवून ठेवायची. हे बघा, अशा पद्धतीने असं छोटंसं डेकोरेशन मनानेच करू म्हटलं यावेळेस. आणि आता ही देवी आपण याच्यामध्ये ठेवलेली आहे. आता आपण रांगोळी छान घालून घेऊया. देवीभोवती तर मी फुलांचीच रांगोळी करणार आहे, दाखवते तुम्हाला. ओम महालक्ष्मी नमो नमः, नमो नमः.
हे बघा, अशा झेंडूच्या फुलांनी ही छान सजवायचं. धनाची पूजा असते आज, म्हणून असं छान मी नाण्यांनी वाटी सजवलेली आहे. म्हटलं आपण आज नाणी लावूया अशी छान वाटीमध्ये, आणि दिसतात पण छान. अशी धनामध्ये देवी ती आपल्याला एवढं धन धनसंपदा देते, मग आपण छान तिला सजवूया म्हटलं. हे बघा, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते. हे बघा, असं मस्त छान देवीला सजवलेलं आहे फुलांनी, छान तिथे देवी मांडलेली आहे. आता याच्यामध्ये आपण आता काय करूया, फुलांची पावलं काढून घेऊया. चला दाखवते. देवी तर छान सजवून घेतलेली आहे, आता फुलांचीच पावलं काढूया. चला दाखवते तुम्हाला. हे छोटंसं फळी आहे माझ्याकडे, रांगोळीसाठीच ठेवली होती. हे बघा, अशी दोन फुलं खाली लावायची, एका खाली एक, एका खाली एक, आणि वरती ना अशी पाच बोटं जी आपण काढतो ती अष्टगंधाने काढायची. हे बघा, अशी पाच बोटं अष्टगंधाने काढायची, त्याच्यावरती कुंकू पण लावणार आहे मी. नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमोस्तुते. हे बघा, अशी महालक्ष्मीची पावलं फुलांचीच यावेळेस मी काढली आणि छान दिसतं. घरी आपण जेवढं छान देवाचं करू तेवढं समाधान मिळतं आणि फळही मिळतं. हे बघा, अशा पद्धतीने फुलांची पावलं काढायची. फुलांची पावलं काढल्यानंतर साईडला अशा दोन रेघा अष्टगंधाने काढायच्या. हे बघा, अशा पद्धतीने छान छोटीशी फुलांचीच पावलं तयार केली. आणि महालक्ष्मीची पावलं जशी असतात ना तशी म्हटलं आज फुलांची करावी, मग फुलांची केली मी पावलं. फुलांवर सुद्धा थोडं थोडं कुंकू टाकायचं. हे बघा, आपण जेवढं क्रिएटिव्ह करू ना तेवढं होतं. हळद, कुंकू, हे बघा अशा पद्धतीने सजवलेलं आहे. आणि आता हे असे कॉइन्स आहेत घेतलेले थोडेफार, हे आपण इथे ठेवणार आहोत, कारण याची सुद्धा धनाची पूजा केली जाते, त्याच्यामुळं याला पण आपल्याला कुंकू, हळद कुंकू लावायचंय आणि फुल वाहून याची सुद्धा पूजा केली जाते. अशी धनत्रयोदशीची छोटीशी पूजा कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि आता दाखवते तुम्हाला. तुमच्याकडे धन्वंतरी नसेल तुम्ही अन्नपूर्णा ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि आता छान मस्तपैकी फुलं अजून छान लावून घेऊयात आजूबाजूला, दाखवते. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्यायचा असतो, कारण वर्षातून एकदा येणारा सण आहे. ही धन्वंतरीची अशी धनत्रयोदशीची अशी पूजा केलेली. आता पुढे नैवेद्य ठेवायचा आहे आपल्याला. एका वाटीमध्ये धणे आणि एका वाटीमध्ये लाह्या बत्तासे ठेवायचे असतात. तुम्ही धान्य जरी सप्तधान्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं, पण आता सप्तधान्याचं अवेलेबल नसेल घरात तर एका वाटीमध्ये धणे ठेवायचे, एका वाटीमध्ये धणे गूळ ठेवायचा आणि एका वाटीमध्ये लाया ठेवायच्या. हे बघा, एका वाटीत गूळ आणि धणे ठेवलेले आहेत इथे आणि एका वाटीमध्ये लाया बत्तासे ठेवते. हे बघा, आता एका वाटीत गुळ गुळ आणि धणे ठेवले, एका वाटीमध्ये बत्तासे आणि लाया ठेवते इथे. आणि त्याच्यावरती धन ठेवायचं. कुठलंही तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवा, कुठलंही ठेवा, धन ठेवायचं असतं. हे बघा, त्याला सुद्धा फुल व्हायचं एक एक. हे बघा, अशा पद्धतीने छोट्यातली छोटी धनत्रयोदशीची पूजा घरच्या घरी अशा पद्धतीने करतात. आता आपण आरती करून घेऊया. चला दाखवते. चला आपण आता आरती करून घेऊया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान मनापूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंटी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रेन मान स्मरणे मात्रेन मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा.
वरवंदना.
जय
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रेन मान स्मरणे मात्रेन मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घटवारी
वारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी करा वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
वारी
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, वरदे तारक संजीवनी.
सुरवर ईश्वर
जय देवी जय देवी. त्रिकोणी कोणी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. काही विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला हे ते तू दासाला हे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होती
निजलाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी अंबे तुझ वाचून कोण कुपिलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा.
सोडी गोपाशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलादाता, सहस्र वदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटकवादी पीयूष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महिषा जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अगदुरते वारी, मारी असुरा दुर्घट भव दुस्तर तारी, <clears throat> वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुष्ठित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. बोल अंबा माता की जय, धन्वंतरी माता की जय. तिने धन्वंतरीची पूजा, धन्वंतरीची मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा ठेवायची. कलश छान मांडलेला आहे, हे बघा अशी छान पूजा केलेली आहे.
ही अशी धन्वंतरीची पूजा, धनत्रयोदशीची पूजा आज केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.